तर नवजीवन आपल्याला कशा पद्धतीनं काम कर करतं ते तुम्हाला थोडक्यात मी सांगतो. काही अडचणी असतील तर तुम्ही मला नक्की फोन करा. नवजीवन आपण डाळिंबाच्या बागेला सोडल्यानंतर ते पहिल्यांदा मुळी वाढवण्याचं काम करतं. मुळी वाढवण्याचं काम त्याचं सुरू होतं. जमिनीतले जीवाणू गांडूळ वाढवण्याचं काम करतं, विषाणूंना नष्ट करण्याचं काम करतं, जमिनीतली बुरशी संपवण्याचं काम करतं, तुमच्या जमिनीमध्ये जे जे काही घटक आहेत त्या मातीमध्ये ते अपटेकिंग करायचं काम करतं. अपटेकिंग करायचं काम त्यानं सुरू केलं की ते तुम्हाला नजरेनं ओळख ओळखता येईल एवढ्या स्पीडमध्ये ते खालचं अन्न खोडात, खोडाचं अन्न फांदीला, फांदीचं अन्न काडीला, काडीचं अन्न पुढं फुटव्याला, एवढ्या स्पीडमध्ये ते नवजीवन कार्य करायला त्या झाडाला भाग पडतं. ते आपल्याला नजरेनं ओळखता येऊ शकतं की ह्याला नवजीवन दिलंय. तर आपण अशा वेळेला काय करायचं, मागे तुम्ही व्हिडिओ बघितले कळीचे, एखादी ओळ एक दहा झाडं अर्धी ओळ सोडायची, तुम्हाला नक्कीच त्याच्यात फरक दिसून येईल तुम्हाला त्या स्पीडमध्ये. ते अपटेकिंग वाढतं, फोटोसिंथेसिसची क्रिया वाढते, अन्न तयार करायचा वेग वाढतो, एक समान फुटवे निघायला सुरुवात होते, पानांची साईज वाढते, पानांची साईज सुद्धा तीन तीन इंचापर्यंत पडते. खायच्या खायची जी पानं असतात लहान, त्या लहान पाना एवढी डाळिंबाची पानं तयार होतात. ते व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि कळी चौकीशिवाय, चौकी असू द्या नसू द्या, तुमची कळी काडीवर, खोडावर, लाकडावर निघणार. कळीची लांबी अडीच ते तीन इंच शंभर टक्के निघते. त्यासाठी तुम्ही नवजीवन वापरून माझ्या कॉन्टॅक्टमध्ये राहणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचा महाराष्ट्रामध्ये वॉटर मॅनेजमेंटचा नव्वद नव्याण्णव टक्के प्रॉब्लेम आहे. वॉटर मॅनेजमेंट लक्षात आल्याशिवाय आपल्याला शेतीमध्ये शंभर टक्के यश मिळत नाही.